पाचगणी खिंगर येथील पाचगणी टेंट हाऊसवर बारबाला नाचवल्याप्रकरणी दहा ते बारा बालांसह सोलापूर जिल्ह्यातील चोवीस खते, औषधे, बी बियाणे विक्रेत्या, डीलर असे एकूण पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस जणांवर सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख व ॲडिशनल एस पी आंचल दलाल यांनी या टेंट हाऊस रिसॉर्टवर छापा टाकून कारवाई केली असल्याने सातारा जिल्ह्यात एकच खळबळ माजली आहे. काल रात्री साडेदहा ते अकराच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी पाचगणी टेंट हाऊस रिसॉर्टचे मालक डॉक्टर विजय दिघे यांना देखील पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. रात्री उशिरापर्यंत पाचगणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. दोन महिन्यांपूर्वी देखील पाचगणी येथीलच कासवंड येथे स्प्रिंग व्हॅली या रिसॉर्टवर देखील अशाच पद्धतीच्या बारबाला नाचवल्या गेल्या होत्या. यामध्ये सातारा जिल्ह्यातील प्रसिद्ध पाच डॉक्टरांवर कारवाई करण्यात आली होती. त्यानंतर सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख यांची पाचगणी येथील पाचगणी टेंट हाऊस या रिसॉर्टवर मोठी कारवाई मानली जात आहे. काल रात्री साडेदहाच्या सुमारास सातारा पोलिसांची टीम या रिसॉर्टवर पोहोचली आणि या रिसॉर्टवर सुरू असलेल्या छमछमवर सातारा पोलिसांनी छापा टाकला. यामध्ये रिसॉर्टच्या आत असणाऱ्या बारा ते चोवीस जणांना पोलिसांनी चौकशी करून ताब्यात घेतले आहे. Shoaib Pathan, V M news Marathi, Panchgani.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
A C dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर.
अच्छे लोग, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.